सर, आप बहुत देर से इस पर्ची को देख रहे हैं। आखिर ऐसा क्या है इसमें?
मेरे बचपन की यादें।
मतलब?
चौदह साल पहले हम तीन दोस्तों ने ये प्रॉमिस किया था कि चौदह साल बाद अट्ठाईस मई दो हज़ार चौबीस को हम अपने होम टाउन नैनीताल में फिर से मिलेंगे।
तो आपको लगता है वो आपसे मिलने आएंगे?
ये तो वक्त ही बताएगा।
जब सोचूं अपने बचपन को कुछ दोस्त बहुत याद आते हैं। जब देखूं बीते दर्पण को कुछ दोस्त बहुत याद आते हैं। जब सोचूं अपने बचपन को कुछ दोस्त बहुत याद आते हैं। कुछ कारोबार में उलझ गए, कुछ परदेस जाकर बस गए। जिन गलियों में बीता बचपन उन गलियों को हम तरस गए। जब खेलते बच्चे देखूं तो कुछ दोस्त बहुत याद आते हैं। जब सोचूं अपने बचपन को कुछ दोस्त बहुत याद आते हैं। बचपन की कीमत जानी है हमने आकर के जवानी में।
होते आणि काही त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात गेले. आता आयुष्याच्या या टप्प्यावर आपली मुलंही बऱ्याच जणांची अगदी दहावीला असतील किंवा दहावीच्या एक दोन वर्ग मागे पुढे असतील, तेव्हा ते वर्ष वीस वर्ष आपण जे मागे आयुष्य जगलो त्याला एक नवीन उजाळा यावा. ते मित्रमैत्रिणी आपले आत्ताच्या याच्यात त्यांचे काही सुखदुःख
अरे सत्तावीस आहे.
हा ठीक आहे, जे काय असेल ते. मा- म्हणजे माझं गणित कच्चं होतं, माझ्या रणजित चांगलं होतं. हा, त्यामुळं त्यासाठी आपण एकत्र जमलो. सर्वप्रथम सगळ्यांनी व्यवस्थित रिस्पॉन्स देऊन येण्याची इच्छा दाखवली, कारण बऱ्याच वेळा त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप आभार. ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले, राहुल, प्रफुल्ल, त्यांचे विशेष आभार, कारण ते इथं गावात होते, त्यांनी सगळं अरेंज करणं खूप आवड आहे. छोटा वाढदिवसाचा कार्यक्रम करणं पण आपल्याला माहिती आहे, ते सोपं नाही. त्यांनी एवढं सगळं आपल्याला जमवलं, सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे सगळ्यात आधी आभार मानायला पाहिजे. आजच्या कार्यक्रमाला आपले शिक्षक ज्यांचं संस्कार झाले, त्यांच्या संस्कारामुळे आपण जे आयुष्यात आत्ता कुठं आहेत, ज्या क्षेत्रात असतो, जे चांगले व्यक्तिमत्व झालो, त्यांचं सिंहाचा वाटा आपल्या शिक्षकांचा आहे. त्यांनी आपल्या या कार्यक्रमाला या वयात कुठलीही अडचण न सांगता हजर राहिले, त्याबद्दल सर्वांच्या प्रथम त्यांचं स्वागत करूया. आपल्या सर्वांच्या वतीने Palve sir, Berad sir, Deshmukh sir, Gunjkar sir. Gunjkar sir घरीच असतात, म्हणजे आमच्या गावातलेच आहेत, त्यांना काही नाही. पण पालवे विशेषतः बाहेरचे जे शिक्षक येतात, वय आता आपणही कुठं बाहेर कार्यक्रमाला जायचं असेल तर टाळतो, पण सरांनी तेवढी इच्छा दाखवली आणि ते आले, त्याबद्दल मी पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन करून करू. तर मी मान्यवरांना विनंती
दीपज्योति परं ज्योति। दीपज्योति परं ज्योति। दीपज्योति जनार्दनः। दीपो हरतु मे पापम्। दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं करोतु कल्याणम्। आरोग्यं सुखसम्पदः। द्वेषबुद्धिविना।
आहे, आपण जे आयुष्य जगलो आता ते आयुष्य आपल्या मुलांच्या वाट्याला नाहीये आणि ते येणार पण नाही. त्याचं कारण आहे आत्ताची परिस्थिती. तर ते <clears throat> त्या जुन्या आठवणींना उजाळा मिळावा, त्या कुठल्या तरी गोष्टीची आपल्याला एकात्मता आहे तर ती आपली जाणीव व्हावी, एकमेकाला भेटावं, सुख दुःख एकमेकाचे एकमेकाशी शेअर करावे, यासाठी हा खटाटोप केलेला असतो. यामध्ये <clears throat> आयुष्याच्या प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येक जण पुढे गेलेला आहे. <clears throat> आता गणेश सरांसारखे आपले प्रशासकीय अधिकारी झाले, बरेच चोरमले साहेब आहेत, प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रात योग्य नावलौकिक कमवलेलं आहे. सगळ्यांनी असं काही समजायचं नाही. आणि ते साध्य कशामुळे झालंय तर आपल्या या गुरुजन वर्गाचं जे मार्गदर्शन मिळालं, आपल्या आईवडिलांचे जे एकमेकाशी जे आयुष्य जगलो त्याचा उजाळा होण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला सरांनी जी उपस्थिती लावली त्याच्यासाठी आग त्यांचं स्वागत करू. त्या स्वागतासाठी पहिल्यांदा पालवे सरांचं स्वागत गणेश सर करतील. राहुल राहुल
राहुल बाहेर आहे, दुसरा इथे.
ठीक आहे, करू.
मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत.
गुरु मेरी।